लय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे. पांडुरंगा विठ्ठला, वारी आली जवळ. काय झालंय माहितीये का? लय आठवण झाली मला पांडुरंगाची, पण म्हणलं आता जावं तर कारभारीन काय म्हणती या, आता जाऊ नका, महिन्यानं जायचंच की, मग जावा तिकडेच तुम्ही, मी जाते माहेराला.
एवढी नाही ती सगळी न्यायची, दोन तीन
बर म्हणलं.
नग, एकच न्यायचं बाळा.
वासली भारी आलाय, वासली खमंग वासालाय, कारभारणी सारखाच वासालाय.
मग
कारभारीण कशी परफ्यूम मारती, शेण मारती.
कधी मारला दिसलाय का आजपर्यंत?
अयो
तोंडाला 8 दिवस झाले फॅन लावली लावली नाही, कळलं का?
काय बोलती, खरं बोल जा की, चेहऱ्यांचं कळतंय की.
खरं खरं अजिबात लावली नाही, तोंडाकडे सुद्धा बघाय टाइम नाही,
कमेंट करून सांगा बरं का, ती लावती का नाही एवढं सांगा, परफ्यूम मारती का नाही ती.
खरंच नाही लावली, नाही लावत.
काय बोलती, मीठ कमेंट टाक, नाही करशील खराट.
चपात्याला कमीच टाकते.
तर मग काय म्हणलं, लय दिवस झालं, लय दिवस झालं डोक्यात आहे माझ्या, पंढरपूरला जायचं, पंढरपूरला जायचं, आळंदी जायचं.
तिथला चाकू दे की, कुठे गेलता चाकू तो? नको ही कापतो तू, त्या चाकू दे घे.
पण आता काय झालं, या एक महिन्यावर झाली वारी व आपलं बघा हाकलून मला हाकलून द्यायची आकलीसा करून ठेवली तिने.
18 तारखेला प्रस्थान आहे. हो लिहा. हो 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 नाही सांगते, असं व्हिडिओ बघणाऱ्यांना पण माहित व्हावं.
मग माघारी यायची ती बी टायमिंग तुला माहित असेल, माघारी पालखी कधी येणार आहे ती?
हा ती नाही माहिती, मी नाही ती बघ.
ती कसं टायमिंग नाही घातला ग, जायचंच कसं टायमिंग ध्यानात ठेवलाय.
अहो सांगितलं, जर कुणाला वारीला जायचं असेल तर माहित असावं की वारी कधी आहे म्हणून सांगितलं.
दम दर थोड्या दिवस दम दर तुला घेऊनच वारी करतो.
हा ए चटणी नाही, डोळ्यात जाते चटणी.
बाजारात आहे.
नको नाही, मीठ धर. मीठ चटणी नको भैया, काय तर मध्ये तर तिला काय हा, तिला भांडी कुंडी खेळायला जा बस.
काय लावलाय, काय लावलाय खेळ तुम्ही? होय स्वरा,
काय चटणी नाही, चटणी नाही, डोळ्यात जाते नका.
चिकन्या चिकन्या बायकोला, हा चिकन्या चिकन्या बायकोला.
जा बाहेर, बाहेर जा, चटणी नसते. बर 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 बर. बघा कालवण कसं मस्त अशी तरी आली. तुम्ही बघितलं ना कालवण तर माझं एकच नंबर. मागच्या कॅमेऱ्यानं दाखवा.
गबस तरी आली तेल तेल वत्ती ले म्हणती ती, तेल ले वत्ती या
बस काय बघा की. नाही ते बघा की लसूण खोबरं आणि कोथिंबीर घातली आहे.
<laughs> तरी आली म्हणती या.
कोथिंबीर कसली घातली ती बी तुम्हाला दाखव.
कसली
कुठे गेलं कोथिंबीर?
हाणले असं रांगले कुणाच्यावर तोडून उपटून.
नाही गेलेलं आहे.
सत्य
लसूण बारीक करून घ्यायची. कुठे टाकलं कुठं काय माहिती, तुम्हाला दावले असते कोथिंबीर वाळवून ठेवली.
कशाला मला कळलं कळलं कळलं, वाळवून ठेवली या. आपण सांडगं बनवतोय बरं का, तुम्हाला सांगायचंय मला, सांडगं बनवतो तो ह्याला बी क्वालिटी होती आतापर्यंत, पण इथनी पुढं जी बनवणार आहे का नाही त्याला बी क्वालिटी येणार आहे, कारण त्यात आपण एक वस्तू वापरतोय आता, ती सांगणार नाही, नाही सांगणार. तुम्ही बनवलं तर पण सांडग्याची टेस्ट बरं का एक नंबर लागणार आहे.
असू दे की, बनवायलाच पाहिजे.
कोथिंबीर टाकल्यानी, कोथिंबीर वाळवून ठेवलेली आहे तिने, जवळजवळ भरपूर ठेवली आहे.
तेल आहे तर तो इकडे द्या मोबाईल, मोबाईल इकडे द्या.
अयो, किती काय चालली आहे?
तेल आहे का त्यांना दाख. हो का, हे बघा वांग्याची भाजी उकळती. ह्यात तेल आहे का?
कडक पडल मोबाईल.
हा मोबाईल नाही कडत पडून देत मी, हो का कमी केलाय. हे तेल आहे का बघा, हा का हे दिसते का कोथिंबीर हिरवी हिरवी, लसूण आलाय वर, खोबरं आलंय वर, मस्त मस्त बशी अशी भाजी.
ते सगळं मसाला ते असतो, कशाला टाकायची ती?
ते टाकायला लागतं. फक्त शेंगदाण्याचा कूट टाकला नाही.
चिकण्या चिकण्या बायकोला, हा चिकण्या चिकण्या बायकोला.
शेंगदाणा कोणाचा कूट टाकला का नाही? तुम्ही काय आम्हाला काय पाठवायलाच राहिलाय का काय माहिती?
हा, मला वारीला जायचं या.
कधीशी जाता ह्याचीच वाट बघताय ना.
बघू द्या इकडे, कॅमेरा चेंज करून द्या.
अजून एकदा दाखवते वांग्याची भाजी. चपात्या केल्यात वांग्याची भाजी.
काय बोलती, खरं बोलती म्हणा.
भाकरी नाही तर चपात्या केल्यात की भाकरी केली की भाकरी चपाती करा.
खरं बोलतं की खोटं का तू बोलती?
का?
चपात नुसते केलं ते म्हणती.
नाही, भाकरी बी केली या.
हा, कधी सांगितलं?
आताच हो का?
ले ले खुटे ओ, ले खुटे.
हो का, हे आमच्या मोत्याला केली या.
खऱ्याची खरी आणि
हो काय मोत्याला आमच्या भाकरी.
जाड केली आहे. आपल्याला म्हणलं की पाताळ करते, तिला म्हणलं की जाड करते.
नाही हो, कुत्र्याला तशीच पाहिजे ना काही. मग आम्हाला एकच भाकरी केली आणि एकच चपात्या.
काय बोलती लागा ती राखण करतोय करायची.
हो काही चपात्या केल्या कशाला?
माहिती आहे ना तुला?
खाऊन बसलं ते सकाळच्या पारीत.
हा, संध्याकाळचं दस्त घालतय आणि दिवसभर पास आलतय या टाकीवर.
कुठे तर एक नंबर बोलाय. त्याला झोपाय नको होय का?
काय बोलती झोपाय गार हवेला पडतोय टाकी.
चला लसूण घ्या सोलाय.
टाकीवर सलाप आहे, तो कोपऱ्या काय करतोय, गार ताण देतोय, गार लागतंय ना.
तुम्हाला काम सांगितल्याशिवाय नाही जमायचं.
ते लय पुढचं कुत्रा आहे हो. होय, काय म्हणली?
लसूण सोलायला घ्या सांडग्याला.
हा का ग?
लसूण सांडगं करायचं ते.
ध्यानात ठेव, फक्त तू ध्यानात ठेव, पुढल्या महिन्यात वारीला जाणार आहे.
मग काय करू मी आता? काय
येणारच नाही ती, वारी जाणार आहे अमेरिकेला डायरेक्ट.
अमेरिकेला जाणार तर तिकडं कुठलं ते ह्याला जाते ती माणसं. काय व लय लांब जाते ती भुवनेश्वर काय होती लय लांब जाते ती.
काय होती कमेंट करून सांगा हो तुम्ही बी, मला माहित नाही, तिलाच माहित आहे.
जोडेश्वर का काय तर आहे की.
जर्डेश्वर किती आलं जर्डेश्वर आपल्या इथून?
ना नाही नाही, दुसरं कुठं एक लय लांब आहे ती हिमालयाच्या तिकडं कुठं कुठलं तर काय ती मध्ये म्हणत नव्हतं वाय जायचं जायचं बघा तुम्हाला ऑफर आली ती.
मग म्हणजे म्हणजे तुम्हाला हाकलून द्यायचं
महाराज म्हणत नव्हतं ते, महाराज म्हणत नव्हतं ते कुठल्या तरी देवाला जायचं तिकडं लांब कुठं तरी. कुठलं होते देवाचं नावाचे येणार मला आता.
काय माहित नाही, असू द्या.
हो
हर हर महादेव. आता पुढल्या महिन्यात वारी आहे, तुम्ही या वारीला कोण येणार असेल तर कमेंट करून सांगा. माझ्या जुडीला कोणतं पाहिजे कॅमेरामॅन.
हम्म.
चालता बोलता मराठी न्यूज चॅनल चालवणार आहे मी तिथं. आणि इंस्टाग्राम ID आपली आहे ऑफिशनल ओनली बंड्या, फॉलो करा लवकर लवकर फॉलो करा.
ओनली बंड्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओनली बंड्या इंस्टाग्राम IDला फॉलो करा. एकट्याच तिथं पुट आहे माझा
आणि या सर्वांनी आज आमच्यात बनवली वांग्याची भाजी.
ऑफिशनल ओनली बंड्या. तिथं प्लीज तुमची लय सहकार्याची गरज आहे, ते जाऊन तुम्ही फॉलो करा. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला कमेंट करता येते, नाही तर कमेंट तुम्ही काय बी करता. कालचा व्हिडिओ टाकला नाही चांगलं, काल लय भारी कमेंट केलं ते बरं का.
काय नाही, चांगलेच कमेंट करत कोणच नाही वाईट काय काय असतं मग आता दहा एखादं तरी करणार.
तसं नाही, सगळ्यांनी चांगलं केलं, वाईट कोणी नाही केली असं नाही का बरं का. एक नंबर कमेंट आली, फक्त व्हिडिओ वेगळा होता आणि त्याचा अर्थ निघाला तिसराच.
मला वांग्यात काटा टोचलाय बाया जोरात.
असू दे,
व्हिडिओज बघितला नाही त्यांनी काय नुसतं टायटल वरनच ती मध्ये त्यांनी कमेंटला उत्तर दिली ती या.
त्यामुळे तो व्हिडिओ पूर्ण बघा. <laughs> व्हिडिओ मध्ये वेगळंच आहे आणि टायटल वेगळा होता, कारण की टायटल टाकला होता मी हेजा म्हणून नव्हता टाकला टायटल, ते स्वराविषयी टायटल होता, कारण तिने ड्रेस घातला होता त्यात बघा मी बोललेलो आहे की ही मुलगी आहे का मुलगा.
असं टायटल वेगळा होता पण आतमध्ये वेगळंच बोलतो. हिच्याविषयी काहीच नव्हतं बोललो मी. आणि हिच्याविषयी कोण बोलतो? हेट.
जा बाहेर उठून.
जा बाहेर आला तिकडे. काय बुवा जेवाय देत नाही मलाच म्हणती या लसूण सोला सांडगं घालला का पापड करा,
नाही आता काय एवढं भरलेलं पातेलं पातेलं कोणी संपवलं असेल हो का दुधाचं. आता काय दूध आणि चपाती कोणी खाल्ली आणि जेवाय देत नाही.
मसाल्यात मिरची नीट करा.
तुम्ही खोटं तर किती बोलताय, जरा खरं बोलत जा.
म्हणजे चौघ पाच जण स्वयंपाक मॅच खाल्ला
हो एकट्याचं तर खाल्ला ना, 2-3 तर चपात्या वडल्या असतील.
लागा.
घ्या यो लाईट गेली अहो. लसूण बारीक करायचं होतं.
किती करणार आहे सांडगं?
2 किलो आली लाईट.
लागा 2च किलो होईल का असं?
कोण कोण काय ते बी तुम्हीच करणार आहे, मी नाही करणार.
बरं असू द्या. मस्तपैकी वांग्याची भाजी केली बघा. टाका कमेंट करून कोणा कोणाला वांग्याची भाजी आवडती.
आवड कोणाला पाहिजे असेल तर का वांगी सुद्धा येते हो का.
आणि लाईक करायचं विसरू नका, लाईक करा.
कशा आहेत वांगी? एकच नंबर.
पाहिजे असेल तर म्हणजे पाठवणार आहे काय तू?
मग काय पाहिजे असेल तर पाठ.
पाठवूस तर जात राहतील का तिथं? <laughs> काय नाही. आज बघा मसाला मसाला बनवणार आहे आज, त्यामुळे ऑर्डर मसाला टाका.
काय झालं पॅकिंग मध्ये जातील की.
मिरच्या स्वस्त झालते का नाही ग?
हा मसाला बी तुम्हाला स्वस्त दिला जाईल. ऑफर आली बघा आता, एका महिनाभराची ऑफर आहे.
आणि काय झालंय, मिरच्या स्वस्त झाल्यामुळं वाईट दर बी आपण खाली केलं ते बघा.
हा कुणाला जर घ्यायचं असेल तर आताच मसाला घेऊन ठेवा.
या 15 दिवस चालू ठेवणार आहे, पण 15 दिवसांना आम्ही एक वारी न्यूज तर मग बंदच राहणार आहे 1.5-2 महिने, हे का नाही?
ते त्याच्यासाठीच म्हणतोय कोणाला तुम्ही उन्हाळे काम तर घेतायच, उन्हाळे आता बंद करणार आहे.
परत मग
उन्हाळ्याचं बरेच ताईने घेतलेत कुरडया पापड सांडगं सगळं घेतले, पण मसाला या 15 दिवसात जर कोणाला घ्यायचा असेल आणि स्वस्त भेटेल कमी किमतीमध्ये 15 दिवसातच भेटेल.
मिरच्या उतरले, दुसरं नाही काय, मिरच्या तर उतरले.
हा मिरची आता उतरली या आणि घेऊन ठेवा, परत कसा पाऊस चालू होतो व मिरची वाळत नाही.
कसं आहे मला एकच सांगायचं आहे, दर जर मिरच्याचा खाली गेला असेल तर आम्हाला काय कमी करायला अडचण नाही, आम्हाला 2 रुपये कमी मिळवून द्या बघा, त्याचं काय सवाल नाही. मिरच्या कमी झाल्या तुम्हाला का महाग द्यायचा मसाला मग, असं आहे ना. मिरच्या दर आता उतरलं तरी मला वाटतं जवळजवळ 200च्या आत चालतंय दर, आहे का नाही?
कमी आहे त्याच्यापेक्षा.
तिला काय माहिती आहे, मी जातो आणतोय शेतकऱ्यापासून. आणि शेतकरी आपल्याला कसं आहे माहिती आहे का, 2 रुपये शेतकरी मी जास्त देतो. कारण का माहिती आहे का, आता समजा बाजारात जर 200 रुपये चालले असेल मिरची किलो तर मी 210 रुपये देतो. कारण का माहिती आहे का, 10 रुपये देण्याचं कारण त्याचं एक आहे की शेतकरी पिकावतो म्हणून आपण जगतोया. बघा, शेतकरी पिकावतोय म्हणून आपण जगतोया, शेतकरी नसता तर आपण जगलोच नसतो. त्यामुळे मी 10 रुपये किलो जास्त द्यायला काय मला काय अडचण नाही, कारण शेतकरी खुश महत्वाचा आहे. शेतकऱ्याला कमी दर का द्यायचा, म्हणजे 200 रुपये असेल तर 210 रुपये देतो, जर 250 असेल तर मग 250 रुपये देतो.
आम्ही बी शेतकरीच आहे. तुम्ही कसं आम्हाला सहकार्य करता हे घ्यायला. तुम्ही म्हणता की ताई तुम्हाला पण लय कष्ट करायला लागतं त्यात, आम्ही मग एवढ्या किमतीला म्हणलं तुम्ही बी आम्हाला तेवढे पैसे देता का ना. हाय हो त्याच्या मागं ते कष्ट असतं, तसंच करायचं वाळवायचं ते काढून, आणि महत्वाची काळजी घेतली जाते, स्वच्छता.
व्यवस्थित पॅकिंग केलं जातं, तुमच्या पण व्यवस्थित येणार. फक्त काय कुरड्या थोड्या होतात बरं का चुरा. तुम्हाला तर कुरड्या आम्ही व्हिडिओ मध्ये दाखवले, हाय अशी कुरडई असते आमची. तरी आमच्या एकदा कारभार दाखवतो बघा, कुरडई हाय अशी अक्की असते.
हो, दाखवा तुम्हाला. काय कुरडे अजून आपल्याकडे, पण ऑर्डर टाकू नका कुरड्याची कोणी, कृपया करून टाकू नका, कारण आता बनवायची होणार नाही, कारण कारभार माहित आहे. मसाला झाला थोडा तयार, तुम्हाला दाखवते बी. बघा कुरडे, आखी कुरडे ती पांढरी शुभ्र कुरडे, काहीच अडचण नाही.
काय रे बाळा,
तुम्हाला मागले तू हो का, तुम्ही बिंदास ऑर्डर टाका.
काय काय झालं वांग्याला?
परत मसाला बी आहे हो का,
हा चिटका
मसाला बी आपल्याकडे आहे,
कुठं आहे?
त्यामुळे माल आहे, मालाच काय अडचण नाही.
काय नाही का मग
सांडगं संपलं तर सांडगं करा येतो आज वेपर्स केलं देण्यासाठी ते बी.
कुठं आहे मला दिसणार?
आणि महत्वाचं म्हणजे तुमची ऑर्डर लेट झाली तर रागाला जाऊ नका, प्लीज आम्हाला समजून घ्या.
ही होय
आमचं करणारं फक्त एकच खंदा राहिला आहे माझ्याकडे आणि लोड सगळा माझ्या येतोय.
जेवती ताई उन्हात जेव.
व्हिडिओ निघत नव्हतं माझं, तुम्ही बघितलं व्हिडिओ मी टाकत नव्हतो 4-4 दिवस, कारण लोडच तसा होता. आता लोड वाईज कमी केला आहे, घ्यायची ऑर्डर कमी केली ती. आणि जरी हां हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो.
वांगीला नाही वांग आहे.
तर ऑर्डर तुमच्या लेट येतील आणि ज्यांच्या ऑर्डर मी ज्या त्या साहेबांनी ऑर्डर दिली ती जर त्यांना देणं नाही झालं, त्यांच्या मी पैसे घेतले नाहीत कोणाकोण, बऱ्याच जणांना पैसे घेतले नाहीत अजून. समजा द्यायचं नाही झालं तर रागाला येऊ नका, कारण की बनवायचं ते त्यांनी बंद केलेलं आहे. आता हे 4 दिवसच होणार आहे चालू. परत आमच्या इथं लग्न बी एक आहे आणि परत दुसरी गोष्ट जागरण बी आमचं आलेलं आहे 20 तारखेला, त्यामुळे तिथं कसं आहे पळापळ होणार, सांगणं आमंत्रण आमंत्रण ही ती घर धुवायची त्याचं आम्हाला ह्या 2 दिवसात, आणि घर धुवा लागणार, जागरण म्हणजे घर धुवा लागते ती.
दोन लग्न आहे ती.
त्यामुळे रागाला कोणी जाऊ नका कृपया करून.
चला आता या सर्वांनी जेवायला, बसती जेवायला.
असू द्या. तू बस जेवायला, मी माझं काम करतो. बाय सगळ्यांना, कसं वाटतं एवढी सांगा आणि लाईक करा.
बस काय तुम्हाला कशाला लागते?